हे पहा, पावसात कसा पाला झटका लागतोय. झाडाला एक दोन वेळेस झटका लागतोय ओला पाला असल्यावर, आणि शेडमध्ये आणल्यावर बी झटका लागतोय. हे पहा, आणि असं वाळू लागतोय पाला दोन तीन तीन फाटे. आता तर थोड्या लहान आळ्यात समजा म्हणून कमी लागत. एकदा जर मोठा जर आळ्या झाल्या चौथा उठल्यावर, ही तुम्हाला जागा दिसते का? ह्या जाग्यात बी पाला बसत नाही. त्या साईडने एवढीच जागा आहे, तिथं पाला बसत नाही, आणि तिकडल्या साईडने तेवढीच जागा आहे. 50 फुटाची अशी 150 फूट जागा आहे अशी एवढी. चौथा उठल्यानंतर 300-250 जर आळ्या असल्या आणि 4-5 फिडिंग होऊन 5-6 फिडिंगला एवढ्या आहेत बी पाला बसत नाही. नुसतेच भारी असे, इथं भारी तिथं भारी. दोन दोन टायमिंगचा पाला कट करायला लागतो एकदाच. सकाळून जर लागलं तर संध्याकाळचा, सकाळचा, संध्याकाळचा, संध्याकाळचा आणि डायरेक्ट म्हणजे सकाळचा. म्हणजे पाला एकदा सुरू झाला ना झाला, पाऊस जर असला तर 3 टाईमचा कट करायला लागतो एकदाच. काय लेबरला सकाळचा पाला द्यायचा, काय कट करायला, काय आणायला, परत संध्याकाळची फिडिंग, परत सकाळची फिडिंग कट करायला तयारच राहावं लागतं पाऊस जर असला तर. म्हणजे सकाळी पाऊस येईल म्हणून आज संध्याकाळीच पाला कट करायला लागतो.